माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांची पत्रकार परिषद सध्या सुरू आहे ती पाहूया शेतकरी असेल किंवा आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे एका बाजूला राज्यातील शेतकऱ्यांना जनतेला कशा पद्धतीने आपण दिवाळीच्या शुभेच्छा द्या दिवस आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष शतिकांत शिंदे त्यांच्या सगळ्या सगळ्या सहकार्याने बसून निर्णय घेतला आणि तो निर्णय की आजचा दिवस दिवाळी साजरी करायची नाही त्याचं महत्वाचं कारण आपण विधीचे गेले महिनाभर महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होती काही ठिकाणी पूर होतं काही ठिकाणी महापूर होतं आणि याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त झाली शेती नुसती उद्ध्वस्त झाली ती ज्या जमिनीत खेळतात ती जमीनच खरदून गेलेली

आमच्या संघटनेने सर्व गेचा निर्णय घेतला दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की संकट येतात येत ये नाही असं नाही पण अशा वेळेला ज्यांच्या आता राज्याची देशाची सत्ता आहे त्यांची ही जबाबदारी असते संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढायला हातभार लावायचा आता राज्य सरकारने काही चौकली रक्कम काही लोकांना जाहीर पण नुकसानीचं स्वरूप हे खरी त्याच्यानंतर या चौकरी रकमेचा उपयोग त्याला पुन्हा उभं करण्यासाठी होईल असं त्यांना वाटत नाही आणि त्यामुळे राज्य सरकारवरसुद्धा हा संकटग्रस्त नारा आहे मला असं वाटतं माझा या सगळ्या प्रश्नाचा वर्गांचा दृष्टिकोन हा वेगळा आहे इथं मी राजकारण आणू इच्छित नाही पण संकटग्रस्त लोकांना संकटाचा बाहेर का काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्नशील करा कसा ती केली पाहिजे आणि ती तयारी राज्य सरकारला आम्ही लोकांनीसुद्धा दाखवली पण मोक्या हाताने मदत करण्याची तरी आत्तापर्यंत दिसत नाही त्यामुळे नाही आजचा दिवस साजरा करायचा नाही असा निर्णय आमच्या संघटनेला घ्यायला होता एवढं सांगू इच्छितो की हे जे काही गट आहे ते, ना ते दुःखद आहे ते सर शेतकऱ्यांनी संवाद साधला पुरंदरमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधला त्यावेळी शेतकऱ्यांनी मोबदला अजून आम्हाला डिक्लेअर झाला नाही त्यामुळे नाराजी कुठेतरी व्यक्त केलेली आहे त्याची तुम्ही संवाद काय नक्कीच मोबाईल हा विषय नाही हे वाढले जागाच वाटला काही घेऊ शकत नाही काही घेऊ शकत नाही केंद्र सरकारचा जर विमानतळ कुठं राहायचा हा निर्णय शेवटी केंद्र सरकार घे प्रश्न असा आहे की जिथक राहला जाईल त्या सबंध शेतकऱ्यांची शेती ही चालत घेतली जाईल आणि अशा सगळ्या वर्गाचं पुनर्वसन आणि त्यांचे नुकसान भरता येईल कशी द्यायची कशी दिली जाईल या संबंधी या सगळ्यांनी शेतकरी वर्गाच्या अस्वास्था आहे आणि त्यामुळं विरोधसुद्धा आहे आमच्या सगळ्या चर्चेमध्ये मी एवढं सांगितलं की तुम्ही गैर कायद्याने तुमची जमीन चालू शकत नाही विमानच्या जागा पाहिजे हे जर सगळ्यांचं म्हणणं असेल तर ज्या जागेवर होणार आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांचं जमीन असं तिथं अहभाग आहे आणखी शेती पाणी आहे वीज ते नाही आणि त्यावेळेस ना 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 त्याला विशेष करून चालणार नाही त्याला योग्य ती नुकसान भासता येईल आणि पर्यायी जमीन या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ही माझी त्यांची होती मी त्यांना एवढं सांगितलं की राज्य सरकारला मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना विनंती करणार आहे की तुम्ही या कामासाठी बैठक बोला आम्हाला लोकांच्या सुचून आणि याचा काहीतरी मार्ग करा आता निर्णय आमच्या बैठकीत

त्यांचा विचार अच्छा साहेब बिहा बिहारची निवडणूक आहे कसं बघता एकंदरीत सगळीकडे इकडं तिथं मोठा मतदार यादवरून देखील मोठा प्रश्न निर्माण झाला होता ते कायच असे सगळे सय काही नळ आहेत कारण सचेचं ध्येय मंत्रालय म्हणजे सगळ्यात घर आहे असं त्या सगळ्याचं म्हणजे कार्यक्रमाच्या मांडले मग साहेब न्यू मराठा आरक्षण ओबीसी मध्ये जी जे आर काढलेला आहे त्याच्यावर आंदोलन केलं आहे आज देखील बीडमध्ये दे छगन भुजबळ यांचा मोर्चा आहे एकत्र नेते ने आणि त्यांचं म्हणणं आहे की हा जी आरच रद्द करावा यांचं निधन झालेलं आहे तेल काम करणार त्यांचं दाण हे आकर्षित आहे आणि त्यामुळे साधिक त्याच्या कुटुंबावर शेतकऱ्यांच्या एक प्रकारचं शक्यता दिली आहे या शक्यताला तोंडायला त्यांना शक्ती दिली असे आपण जायचे